असं आहे की हा जो सामूहिक असंतोष पसरलेला आहे, काय याचं कुठेतरी प्रत्यक्ष जनतेपुढे जाणं हे आवश्यक आहे. आणि जसं आम्ही मतं मागायला गेलो काय तसं आम्हाला लोक विचारतात की आमची मतं गेली कुठे? तर खरं आम्हालाही तो प्रश्न आहे, माझी मतं गेली कुठे? त्यांचा आणि माझा प्रश्न सारखा असल्यामुळे आम्ही हा मोर्चा काढण्याचा निर्णय केलेला आहे. सात दिवस आम्ही जागृती करणार आहोत मतदारांमध्ये आणि मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही काय भाडोत्री माणसं आणणार नाही. काय हे महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या. काय आलं लक्षात? काय मग सोमवारी संध्याकाळी सहा वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघून महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ नेऊन आम्ही त्या ई व्ही एमची होळी करणार आहोत. काय असाच त्या होळी करायचे ई व्ही एम जे आहेत ते बाजारातून आम्ही विकत आणलेले आहेत आयते. काय तर तुम्ही म्हणाल का ते आणून तुम्ही जाळता काय? नाही, ते नाही जाळणार. तो गुन्हा होईल आणि लोकांच्या असंतोषाला एक वाट करू देणार आहोत की तुमचा काही दोष नाही, त्याचा दोष आहे त्यांना आम्ही भडागणी दिलेला आहे. या सोमवार नाही,
ह्या पुढच्या नऊ आठ दिवसानंतर.
पुढचा सोमवार, पुढच्या आठवड्यात.
हो.
अजून काय विचारायचं विचारून घ्या.